डोंबिवली बिगारी कामगार कामावर आला नाही म्हणून कामाचा मालक प्रत्यक्ष डोंबिवली जवळील कोळेगावातील बिगारी कामगाराच्या घरी गेला. तेव्हा दरवाजा बाहेरून बंद होता. कामगार स्वतःचा मोबाईल फोन उचलत नाहीत म्हणून मालकाने बिगारीच्या घराच्या बाहेरून बिगारीच्या पत्नीला संपर्क केला. त्यावेळी बाहेरून बंद असलेल्या घरातून पत्नीचा मोबाईल वाजत असल्याचे मालकाच्या निदर्शनास आले. मालकाने घरात डोकावून पाहिले तर महिला फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पडली असल्याचे आढळले. मालकाने ही माहिती तातडीने पोलिसांना दिली आणि महिलेच्या खुनाचा उलगडा झाला. डोंबिवली बिगारी कामगार कामावर आला नाही म्हणून कामाचा मालक प्रत्यक्ष डोंबिवली जवळील कोळेगावातील बिगारी कामगाराच्या घरी गेला. तेव्हा दरवाजा बाहेरून बंद होता. कामगार स्वतःचा मोबाईल फोन उचलत नाहीत म्हणून मालकाने बिगारीच्या घराच्या बाहेरून बिगारीच्या पत्नीला संपर्क केला. त्यावेळी बाहेरून बंद असलेल्या घरातून पत्नीचा मोबाईल वाजत असल्याचे मालकाच्या निदर्शनास आले. मालकाने घरात डोकावून पाहिले तर महिला फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पडली असल्याचे आढळले. मालकाने ही माहिती तातडीने पोलिसांना दिली आणि महिलेच्या खुनाचा उलगडा झाला. मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, कोळेगाव येथे राहणारा रिक्षाचालक वासुदेव दिवाणे याला काही घरकामाची गरज होती. त्याने त्याच गावातील बेरोजगार कामगार पोपट दहिजे 39 याला कामावर येण्यास सांगितले. पोपटने वासुदेवला दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर येण्याचे आश्वासन दिले. अर्धा दिवस उलटूनही पोपट दहिजे कामावर आला नाही तेव्हा त्यांनी पोपट यांच्याशी त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधला. त्यांचा मोबाईल बंद होता. वासुदेव दिवाणे आणि बाळासाहेब म्हस्के पोपट राहत असलेल्या कोळेगाव येथील कृष्णाई नगर येथे गेले. त्यांना घराचा दरवाजा बंद आढळला. आपणास कामावर येतो असे सांगूनही पोपट न आल्याने बाळासाहेब म्हस्के यांनी पोपट यांच्या घराबाहेरून पोपटला संपर्क केला. ते प्रतिसाद देत नव्हते. म्हणून बाळासाहेब यांनी पोपटची पत्नी ज्योतीच्या मोबाईल क्रमांकावर साधला. त्यावेळी त्यांना पोपटच्या घरातून त्यांच्या पत्नीच्या मोबाईलची रिंग वाजत, पत्नीचा मोबाईल घरातून वाजतो म्हणून त्याही घरात असाव्यात असा विचार करून तक्रारदार वासुदेव दिवाणे यांनी पोपटच्या घरात खिडकीतून डोकावून पाहिले तर त्यांना तेथे फरशीवर रक्त पडले असल्याचे दिसले आणि त्याच्या बाजूला पत्नीचा मृतदेह निश्चित पडला असल्याचे दिसले. वासुदेव आणि बाळासाहेब यांनी घरात बंद असलेल्या महिलेला बाहेरून हाक मारून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच प्रतिसाद देत नव्हती. वासुदेव आणि बाळासाहेबांनी शेजाऱ्यांना सावध केले.
त्यांनी मिळून पोपटच्या घराचे कुलूप तोडले. त्यांनी घरात प्रवेश केला तेव्हा त्यांना ज्योती पोपट दहीची हत्या झाल्याचे आढळले. वासुदेवने पोलिसांना माहिती दिली. मानपाडा पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांना शालने गळा दाबून आणि धारदार शस्त्राने वार करून तिचा खून केल्याचे आढळले. गुन्हा केल्यानंतर पोपट घटनास्थळावरून पळून गेला. वासुदेव दिवाणे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोपटविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक मनीषा वरपे या प्रकरणाचा तपास करत आहेत. अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.